नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र सुरोसे, रॉयल शेतकरी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल तुरीचं खळं काढलेलं आहे आम्ही आणि आज ते जे भूस पडत असतं तर ते शेळ्यांकरता फार उपयुक्त असतं. तर ते आज आम्ही ते व्यवस्थित ठिकाणी ठेवून ठेवण्यासाठी आलो आहे तिथं. तर चालू आहे आमचं भूस भरायचं काम. ते पहा, भूस भरून राहिलो आम्ही. काय भरितोय ना, लागतोय ना भरू, भरितो भरतो. हा, हे कोणी भरलं आहे? मीच भरलं आहे ना. हा, तुकडं भरलं आहे पैसे मी भरू लागतोय. बघा मित्रांनो, हे हे भरिलं आहे म्या, तरी ते म्हणते भरिलं नाही. कुठं भरू लागले, पण मी एवढं मोठं भरलं नाही, थोडा वेळ आराम घेऊन दे ना मला. मग तो काय एकट्याने भरलं काय? मित्रांनो पहा, हे बोत भरिलं का? हा बघा, आपली थार गाडी इकडे उभं आहे. त्या थार गाडीमध्ये टाकायचं आणि तिकडे घेऊन जायचं. आता तर थांब ना, थोडं थांब ना, भरितो ना, भरितो ना, भरितो ना, थांब ना, थांब ना जरा, दम. आणि मित्रांनो, थार गाडीमध्ये भरलं का हे असं इकडे साईडनं जायचं. पहा, इकडून असा रोड आहे, इकडे साईडनं रोड आहे, इकडून असं पार पलीकडून यावं लागतं. पहा, आम्हाला इकडे साईडनं यायचं, इथून खाली उतरायचं आणि या खोलीमध्ये भूस नेऊन ठेवायचं. आता ही खोली, या खोलीमध्ये भूस नेऊन ठेवायचं, कारण पाऊस आला तर खराब होतं ते. त्यामुळे घरात जर ठेवलं सुरक्षित राहतं आणि वर्षभर शाळेला पुरतं ते भूस. त्यामुळं खोलीमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं, जसं लागेल तसं परत आपल्या थार गाडी आहेच न्यायला, थार गाडीनं नेऊन घरी न्यायचं आणि शाळेला जाऊन यायचं. आता थांब ना, त्याचं नाही बघा ना, बा बाया ताण द्यायला लागले नाही, ते खूप पोर खूप पोर करते. कोंबडी अंडर बसल्यावर कोर पोर कोर कोर चालत राहतं, काही ना काही चालत राहतं. आता मी काय भरू लागत नाही का? सगळं एकटे भरणार आहे का? आता कुठं बसायला जाशील तू? हां, तू बसायला जाशील.
दमाने जाऊ रे बघ. हा, थोडं बोलत तर लयच राग येतो बाई. नाही दमानी मग सांगते.
तर मित्रांनो, आपली थार आता सोडली, इथं आणली. आता इथून भूस न्यायचं, हे असं हे उगाच उचलायचं एवढं मोठं, इथपर्यंत आणायचं आणि या खोलीमध्ये भूस टाकायचं. थोडी मेहनत घ्यावं लागते मित्रांनो.
मंडळी, भूस भरून झालेलं आहे. आता भरपूर भूस सकाळपासून भूस भरत होतात, खूप दमलेलो होतो आम्ही बी. आमची थार गाडी पण दमलेली आहे. आता उरलेल्या ज्या काड्या होत्या त्या पेटून दिल्या जातात, त्या जळून जात्या. आता राख होईना, त्या काड्या काय शेळ्या खात नाहीत, त्यामुळं त्या पेटून दिलेल्या आहेत. आणि बघा किती मोठा ढिगळ होता, सगळा आम्ही गोळा करून व्यवस्थित घरामध्ये स्टॉक केलेला आहे. तर शेळ्याला फार उपयुक्त असतो, त्यामुळं शेळ्या मस्त भरपूर खातात त्याला. त्यामुळे आम्ही दरवर्षी भूस जमा करून ठेवीत असतो. तर पहा मंडळी, अशा प्रकारे व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत नमस्कार.